दिवसाची सुरुवात येशू बरोबर. हल्ली CCTV कॅमेरे आपण सर्व ठिकाणी बघतो, सगळीकडे लागलेले असतात आणि मोठमोठ्या मॉल्समध्ये म्हणा किंवा ऑफिसमध्ये म्हणा CCTV कॅमेरे लागलेले असतात की कोणी चोरी करत आहे का किंवा आपला स्टाफ व्यवस्थित काम करत आहे की नाही, हे लावलेलं असतं. मी कधीकधी कुठल्या तरी एका हॉटेलमध्ये जर खायला गेलो, त्या ठिकाणी जो गल्ल्यावर बसलेला असतो त्याच्या बाजूला एक मॉनिटर ठेवलेला असतो. किचनमध्ये लोक काम करत आहेत की नाही, किचनमध्ये कोण काम करत नाही, कोणी काय चोरी तर करत नाही, अशा प्रकारे तो ते मॉनिटरवर सर्व बघत असतो. आणि आपण हे बघत असतो की हल्ली लोक सावध झालेली आहेत, त्यामुळे एक थोडासा एक लोकांवर एक थोडंसं कंट्रोल आलेलं आहे की अरे मी असं काहीतरी केलं तर ते CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसू शकतं. आणि अनेक चोऱ्या किंवा अनेक खून जे झालेले आहेत हे CCTV कॅमेऱ्यामुळे उजेडात आलेले आहेत. आणि तरी CCTV कॅमेऱ्यामध्ये न येण्यासाठी सुद्धा अनेक लोक युक्त्या करतात. अनेक प्रकारे त्या CCTV कॅमेऱ्यामध्ये आपण येऊ नये असं काहीतरी ते करत असतात. परंतु जर आपण स्वतःच्या जीवनामध्ये बघितलं तर देवापासून आपण काही लपवू शकत नाही. देवाच्या नजरेतून काहीही लपत नाही किंवा आम्ही काही लपवू शकत नाही. कारण आम्ही सर्व जगापासून काही गोष्टी आमच्या लपवू शकतो, पण देवापासून आम्ही काही लपवू शकत नाही. बघा, यिर्मया ह्याचा 23वा अध्याय 24वा वचन बघा, Jeremiah chapter 23 and verse 24. बघा वचन काय म्हणतं. परमेश्वर म्हणतो, माझ्या दृष्टीस पडणार नाही अशा गुप्तस्थळी कोणास लपता येईल काय? परमेश्वराच्या नजरेमधून कोणीही लपू शकत नाही किंवा लपवू शकत नाही. ह्याचाच अर्थ आम्ही देवाच्या सतत नजरेसमोर आहे. देवाची दृष्टी आमच्याकडे असते. आमच्या चुका, आमचे पाप, अगदी आम्ही जगामध्ये एकटे पण असलो, आम्ही एकटे, जर आम्हाला अशी भावना असेल आम्ही एकटे आहोत, ही सुद्धा गोष्ट देवापासून लपू शकत नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 139 आणि 7वं वचन, Psalm 139 and verse 7. मी तुझ्या आत्म्यापासून कोठे निघून जाऊ? मी तुझ्या समक्षतेपासून कोठे पळून जाऊ? परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.